नमस्कार, माझे नाव दर्शन रामनाथ खेलुकर, राहणार चाटोरी, तालुका निफाड, नाशिक. मी इयत्ता 12वी इयत्तेत शिकतो. Prabodhan बहुउद्देशीय संस्था आयोजित माझी आदर्श महिला या विषयावर मी बोलत आहे. तसे तर समाजामध्ये अनेक आदर्श महिला होऊन गेल्या, त्यामध्ये सर्वात आदर्श नाव म्हणजे घ्यावंसं वाटतं की ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न बघितलं, या रयतेचं राज्य आलं पाहिजे, म्हणजेच स्वराज्य आलं पाहिजे हे स्वप्न बघितलं, ज्यांनी हे स्वप्न अंगाशी बाळगलं, त्या म्हणजे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊसाहेब भोसले. राजमाता जिजाऊसाहेब भोसले यांचा जन्म 12 जानेवारी रोजी बुलढाणा येथे झाला. लखुजीराव जाधव हे त्यांचे वडील होते. जाधव घराण्यामध्ये जन्म झालेली ह्या एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे राजमाता जिजाऊसाहेब भोसले होते. पुढे त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्यासोबत झाला. त्यानंतर त्या पुणे येथे आल्या. पुणे येथे शिवनेरी किल्ल्यावर त्यांनी एका पुत्राला जन्म दिला, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म दिला. पुढे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अतिशय चांगले ज्ञानाचे धडे दिले, सुसंस्कार दिले व स्वराज्याचे स्वप्न हे पूर्ण करण्यासाठी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अतिशय उत्तमरित्या घडवले. राजमाता जिजाऊसाहेब भोसलेबद्दल जितके बोलावे तितके थोडेच आहे. आजच्या प्रत्येक स्त्रीने राजमाता जिजाऊसाहेबांकडून आदर्श घ्यावा असं एक थोर व्यक्तिमत्व म्हणजे राजमाता जिजाऊसाहेब भोसले होत्या. त्यांनी फक्त स्वराज्याचं स्वप्नच बघितलं नाही, तर स्वराज्य घडावं यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं. म्हणजेच जर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला यावे असं वाटत असतील तर सर्वप्रथम राजमाता जिजाऊसाहेब भोसले ह्या जन्माला आल्या पाहिजे असं मला वाटतं. राजमाता जिजाऊसाहेब भोसलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र या देशाला दिला, या महाराष्ट्राला दिला, की ज्याने अखंड हिंदुस्थानामध्ये स्वराज्य हे उभं केलं, हे रयतेचं राज्य उभं केलं. राजमाता जिजाऊसाहेब भोसलेंसारखी एक आदर्श महिला, एक उत्तम चारित्र्यवान महिला की जिने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र घडवला, अशा महिलेला, अशा या आदर्श व्यक्ती महत्त्वाला, अशा या महिलेला माझा त्रिवार मानाचा मुजरा. मी सर्वांना राष्ट्रीय महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो व राजमाता जिजाऊसाहेब भोसले यांच्याबद्दल जितकं बोलावं तितकं थोडंच आहे. त्या फक्त स्वराज्यजननीच नाही, त्या फक्त शिवरायांच्या आईच नाही तर या अखंड हिंदुस्थानाचं एक जणू महिला शक्तीचं, एक नारी शक्तीचं प्रतीकच आहे. राजमाता जिजाऊ साहेबांबद्दल मी इतकंच बोलतो आणि थांबतो. पुन्हाचे एकदा मी राजमाता जिजाऊसाहेब भोसले यांना त्रिवार मानाचा मुजरा करतो व स्पेक्ट्रम अकॅडमी नाशिक व Prabodhan बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या राष्ट्रीय महिला दिनानिमित्त या स्पर्धेत सहभाग नोंदवला आहे. तरी सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.